पुण्यात आयोजित विशेष परिसंवादात भाजपचे ज्येष्ठ नेते माधव भांडारी यांनी ठाम आरोप केला की एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात साम्यवाद्यांनी इंग्रजांसोबत हातमिळवणी केली होती आणि त्याच साम्यवादी हस्तकांना सन्मान देण्याचे काम पंडित नेहरूंनी केले. बंगालमधील नक्षलवाद असो वा पंजाबमधील खलिस्तानी समस्या, Congress ने कधीच त्यावर तोडगा काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला नाही. आज देशासमोर उभ्या ठाकलेल्या अर्बन नक्षलवादाचे खरे जनक Congress च असल्याचा घणाघाती आरोप त्यांनी यावेळी केला. राष्ट्रभक्त अधिवक्ता समितीतर्फे वाढता अर्बन नक्षलवाद आणि जनसुरक्षा कायदा या विषयावर हा परिसंवाद झाला. या परिसंवादात लेखक अभिजित जोग, अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर, हिंदू जनजागृती समितीचे राज्य संघटक सुनील घनवट, लेखक विचारवंत विक्रम भावे आणि ज्येष्ठ पत्रकार प्रसाद काथे हे मान्यवर सहभागी झाले होते. यावेळी वक्त्यांनी स्पष्ट केले की अर्बन नक्षलवादाविरोधात हिंदू समाजाने स्वतःची इकोसिस्टीम उभी केली पाहिजे. साम्यवादाचे प्रमुख तंत्र म्हणजे समाजात सतत अराजक निर्माण करणे असून या संघर्षाला वैचारिक तसेच कायदेशीर स्तरावर उत्तर देणे गरजेचे आहे. हिंदूंनी सजग होऊन संघटित कृतिशील पावले उचलण्याची गरज आवश्यकता आहे, असा ठाम संदेश यावेळी देण्यात आला. या परिसंवादाला पावसाची पर्वा न करता मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहिले.
आता महाराष्ट्र सरकारने नुकताच जनसुरक्षा कायदा मंजूर केला, लागू केला महाराष्ट्रामध्ये. या कायद्याबद्दलची माहिती आणि कायद्याची पार्श्वभूमी ही जनतेसमोर मांडावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि जर आपल्या लक्षात आलं असेल तर राज्यातल्या एका विशिष्ट छोट्या समुदायाकडूनच या कायद्याच्या विरोधातला आरडाओरडा सुरू आहे. बाकी कोणी या कायद्याबद्दल कुठल्याही प्रकारची नाराजी व्यक्त केलेली नाही, विरोध केलेला नाही, काही नाही. पण एक छोटा वर्ग, संख्येने खूप छोटा वर्ग, पण खूप आवाज करणारा वर्ग, खूप बोलगेवडा वर्ग, तो या बाबतीत बोलायला लागला. कारण जो शहरी नक्षलवादाचा शहरी नक्षलवादाला या कायद्याची भीती वाटते तीच माणसं या विषयाबद्दल बोलतायत. त्यामुळे शहरी नक्षलवाद नेमकं काय आहे हेही लोकांसमोर यावं म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन होतं.
आपण भाषणात म्हटलं की जेवढ्या पण आतंक जेवढे पण आतंकवादी कारवाई होतात किंवा जेवढ्याही घटना होतात या सर्वांना Congress आहे, Congress याला नाकारू शकत नाही. नेमकं काय ते विधान होतं?
ज्या अशा तऱ्हेच्या दहशतवादी कारवाया देशामध्ये सुरू झाल्या, मग ती नक्षलवादी असतील किंवा खलिस्तान असेल किंवा आणखीन कुठली असेल, त्या सगळ्यांची सुरुवात ही Congress च्याच राजवटीत झाली. आणि त्या ज्या ज्या वेळेला ही सुरुवात झाली त्या त्या वेळेला Congress दिल्लीपासून गल्लीपर्यंत अत्यंत ताकदवर होती, पूर्णतः सत्ता त्यांच्या हातात होती. जर त्यांनी ठरवलं असतं तर त्यांना ह्या दहशतवादी कारवाया करणाऱ्यांची पाळंमुळं खणून काढणं सहज शक्य होतं. म्हणजे पाळंमुळं खणून काढायचं सोडून द्या, त्यांना पाळंमुळं रोवता झाली नसती, त्यांना पहिल्या फटक्यात सगळ्यांना असं करता आलं असतं, पण त्यांनी केलं नाही. आणि अनेक Congress नेत्यांनी या संघटनांना पाठिंबा दिला, समर्थन दिलं, याचे अनेक पुरावे वारंवार पुढे आलेले आहेत, त्याच्यावरती खूप चर्चा झाल्या आहेत. मी काही कुठली नवीन गोष्ट बोललो नाही.
पुण्यामध्ये नक्षलवादी.
खूप मोठा अड्डा आहे असं समजलं, त्याबद्दल काय सांगाल?
थोडं वाक्य आपण हे बदललं पाहिजे. पुण्यामध्ये नक्षलवाद्यांना पाठिंबा देणारे, नक्षलवाद्यांना मदत करणारे, त्यांच्या सगळ्या हिंसक कारवायांना पाठबळ देणारे अशा मंडळींचं एक खूप मोठं जाळ आहे, ही वस्तुस्थिती आहे.
पुण्यात वारंवार लव जिहाद लव जिहाद सारख्या घटना होत आहेत, धर्मांतरांच्या घटना होत आहेत, त्याबद्दल आपण काय म्हणतो?
लव जिहादच्या घटना ह्या चिंताजनकच आहेत. पुण्यामध्ये आणि एकंदरच महाराष्ट्रात, देशाच्या अनेक भागांमध्ये ज्या लव जिहादच्या घटना घडतात, आता सुदैवाने समाजामध्ये त्याच्या विरुद्ध आंदोलन, जागृती सुरू झाली, वातावरण बदलण्याचा प्रयत्न केला जातोय आणि हा लव जिहादचा मुद्दा जो आहे तो कायद्यापेक्षा सुद्धा समाजातल्या प्रबोधनाने सोडवता येणार.
जनसुरक्षा कायद्याबद्दल अनेक अनेक वेगवेगळ्या माहिती मिळत आहे की बाबा ह्या जनसुरक्षा कायद्यामध्ये आपण जर सरकार विरोधात काय बोललं तर आपल्याला जेल होणार, आपण सरकार विरोधात काय बोलू शकत नाही. नेमकं काय खरं आहे?
मुळात हे विधानच खोटं आहे. कोणताही कायदा हा सरकारला उद्देशून नसतो. जर अशा तऱ्हेचे कायदे केले जातात ते देशाबद्दल केले जातात, राष्ट्राबद्दल केले जातात. आणि जर तुम्ही देशाच्या विरोधात बोललात, तुम्ही राष्ट्राच्या विरोधात बोललात तर त्याचे परिणाम भोगायची तुमची तयारी असली पाहिजे. ती का नाही तयारी? तुम्हाला भारताचे तुकडे करू ही भाषा वापरायची असेल तर त्याचे जे परिणाम आहेत ते भोगायला तुम्ही तयार असलं पाहिजे.
पाकिस्तान आर्मी चीफ आहेत मुनीर, यांनी भारताला मिसाईलने उडवून देऊ अशी धमकी दिली आहे. त्यावेळेस ते अमेरिकेत होते, अमेरिकेत अमेरिकेमधून त्यांनी हे वक्तव्य केलं.
त्यांनी हे वक्तव्य पाकिस्तानात बसून का नाही केलं?
सुरू झालं काय होतं?
आणि ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर चालू होतं तेव्हा हा फील्ड मार्शल कुठं होता? आणि आता मग एकशे पंचावन्न पाकिस्तानी सैनिक मारले गेले, ही कबुली तो कोणत्या तोंडाने देतो? बरं, त्यांच्या मिसाईल्सचा एकंदर रागरंग काय तो आपण बघितलं. त्यांनी जी मिसाईल्स मध्ये केव्हा तरी उडवली होती ती पाकिस्तानातच पडली, भारतापर्यंत पोहोचली, भारताच्या हद्दीपर्यंत सुद्धा पोहोचली नाही. भारतात सोडून द्या, त्यांच्याच हद्दीत पडली, त्यांच्याच अटॉमिक साईट्स वरती पडली, ही तर त्यांची अवस्था आहे.
विरोधक वारंवार ऑपरेशन सिंदूरवर आरोप करत आहेत, काय त्यांना देशाबद्दल प्रेम नाही?
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
वारंवार त्यांच्याकडे आरोप होतात ऑपरेशन सिंदूर बद्दल.
त्याचं कारणच हे आहे की त्यांचं सगळं दुःख एक आहे की अशा तऱ्हेच्या सगळ्या यशस्वी कारवायांमुळे, यशस्वी उपाययोजनांमुळे देशातला आणि देशातल्या बाहेरचा जो भारत विरोधी दहशतवाद आहे तो उखडला जातोय.
आता Congress आणि आरजेडीने बिहारमध्ये एक यात्रा काढली, नेमकं काय त्यांना काय फायदा होईल का नाही election मध्ये? आता
निवडणूक झाल्यावर बघू.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. आज पुण्यामध्ये टिळक स्मारकमध्ये वाढता अर्बन नक्षलवाद आणि जनसुरक्षा कायदा या विषयावर एका परिसंवादाचं आयोजन केलं होतं आणि अतिशय महत्त्वपूर्ण विषय हा होता, कारण इस्लामिक आतंकवाद लोकांना माहिती आहे, लव जिहाद लोकांना माहिती आहे, धर्मांतरण लोकांना माहिती आहे, परंतु छुप्या पद्धतीने व्हायरस सारखा घुसलेला हा जो अर्बन नक्षलवाद आहे याच्याविषयी लोकांमध्ये तितकीशी जागरूकता नव्हती. आणि या संदर्भात ज्या देशविरोधी कारवाया चाललेल्या आहेत, अशा अनेक संघटना आहेत की ज्यांनी मुखवटे वेगळे धारण केलेले आहेत, परंतु काम मात्र देव देश धर्माच्या विरोधातलं चालू आहे. तर या सर्व संघटनांचे मुखवटे उखडून टाकणं, त्यांचे बुरखे फाडणं आणि त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आणण्यासाठीच हा मुख्य परिसंवाद आजचा होता. या परिसंवादामध्ये अभय वोग अभय अभिजित जोग जे आहेत ते एक व्याख्याते आणि लेखक म्हणून उपस्थित होते. हिंदू विधी परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर, भाजपचे प्रवक्ते माधवजी भंडारे भंडारी सर आहेत ते, त्याचबरोबर विक्रम भावे, असे अनेक मान्यवर याच्यामध्ये उपस्थित होते. आणि प्रामुख्याने सर्व लोकांचा हा भाग लक्षात आला की आज आपल्या संस्कृतीवरती, राष्ट्रावरती आघात करणारा एक वैचारिक वेगळा वर्ग जो निर्माण झालाय. मग ते महिलांसाठी काम करताना फेमिनिस्ट असतात, मानवतावादासाठी काम करताना ह्युमॅनिस्ट होतात, राजकीय काम करताना त्या ठिकाणी कम्युनिस्ट होतात. या सगळ्या त्यांच्या ज्या दिखाऊपणाच्या गोष्टी आहेत हे मुखवटे हे लोकांसमोर आणणं आवश्यक आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणे हा विषय लोकांपर्यंत पोहोचला. जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून अशा व्यक्ती, समूह आणि संघटना याला निश्चितपणे चाप बसेल. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखी समिती जी दिखाऊपणाचं कार्य करत असते, एरवी हिंदू धर्मातल्या अंधश्रद्धा यांना दिसतात, परंतु मुसलमानांच्या मध्ये असलेल्या, ख्रिश्चनांच्या मध्ये असलेल्या अंधश्रद्धांबद्दल चकार शब्द हे काढत नाहीत. तर ह्यांचं जे दुटप्पीपणाच्या भूमिका आहेत ह्याही लोकांपर्यंत आल्या पाहिजेत. आणि यासारख्या संघटना, अगदी त्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे काही कार्यकर्ते हे अर्बन नक्षलवाद्यांच्या कारवायामध्ये नुकतेच रायगडमध्ये पकडले गेले, नाव बदलून राहत होते, वैज्ञानिक जाणीव प्रकल्पात काम करत होते, सक्रिय कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे. दोन हजार अकराला महाराष्ट्र राज्य गुप्तवार्ता विभागाचा रिपोर्ट Congress आणि राष्ट्रवादी शासन असतानाचा होता की बासष्ट संघटना महाराष्ट्रात कार्यरत आहेत ज्या नक्षलवाद्यांना डायरेक्टली इनडायरेक्टली सपोर्ट करतात, त्याच्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे, कबीर कला मंच असेल, अशा अनेक संघटना ज्या आहेत या लोकांसमोर आणणं आवश्यक होतं आणि एक वैचारिक दिशादर्शन लोकांना करणं आवश्यक आहे. आजच्या कार्यक्रमात निश्चितपणे ते झालं आणि अर्बन नक्षलवाद्याच्या संदर्भातली जी वैचारिक लढाई आहे ती करण्यासाठी पुणेकर सिद्ध झाले.
अ, जो जनसुरक्षा कायदा आहे त्यानिमित्त गैरसमज पसरवला जातो, त्यानिमित्ताने काय सांगाल?
गैरसमज पसरवले जात आहेत ते असे लोक आहेत की ज्यांची दुकानं बंद होणार आहेत. त्याच्यामध्ये हीच ती मंडळी आहेत, डाव्या विचारांचे आहेत, अनिष्ट कार्य करणारे आहेत, सेक्युलरवादी आहेत, की यांना माहिती आहे की आता आपलं जे फाउंडेशन आहे, जे देशविरोधी काम करणारं, याला कुठेतरी धक्का पोचणार आहे आणि म्हणून या ज्या संघटना आहेत याला विरोध करतायत.
उदाहरण सांगायचं झालं तर दाभोळकर असताना महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन कायदा आणण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी सांगितलं आपण प्रबोधन करूया, त्यातनं अंधश्रद्धा दूर होतील, परंतु म्हणले नाही, दंडाचं भय पाहिजे. मग आता जर हा कायदा येतो आहे आणि याच्या माध्यमातून तुम्ही खरंच जर देशप्रेमी आहात तर तुम्हाला भीती का वाटली पाहिजे? त्यामुळं या लोकांचे खरे चेहरे लोकांसमोर येणार आहेत आणि त्यांचे एक वैचारिक जे देशविरोधी कारवाई आहेत त्या सगळ्या समोर येणार आहेत, म्हणून यांना भीती वाटायला लागली आणि म्हणून असं या कायद्याबद्दलचे गैरसमज पसरवण्याचं कार्य ते करतायत. जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून निश्चितपणे अशा लोकांना चाप बसेल, अशा संघटनांवरती बंदी आली पाहिजे.